त्या सर्व पुरस्कारार्थींना मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांना एकत्रित ज्यांनी केलं त्या कार्यक्रमाचे निमंत्रक, आयोजक, या Latur Missionचे संपादक भारत जाधव सर, त्यांची सर्व टीम. कारण अगोदरच कार्यक्रमाला उशीर झाला आहे, कारण आमची भावकी थोडं उशीर आल्यामुळं उशीर झाला, परंतु त्यांच्याही पाठीमागं सारखं लोकांचा गराडा असतो. त्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये चांगलं काम त्यांचं असल्यामुळं सतत लोकांच्या गराड्यात असावं लागतं. त्यामुळं भारत जाधव यांचेही मनापासून आभार मानतो. खरं तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याच्या नंतर असं वाटतं की मी छावा परिवारातच आहे, कारण शासकीय सेवेत असणारे सुधाकर तेलंग साहेब म्हणतायत मी पण छावाच होतो, आणि या Latur Missionचे संपादक पण छावाच आहेत, कळंब धाराशिवचे आमदार पण पूर्वीचे छावाच आहेत, कारण हा सगळा छावाचा मेळ या ठिकाणी बसलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मी परिवारातच आहे. जरी आज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असलो तरी आपण मूळ विसरलं नाही हे महत्त्वाचं आहे. भारत जाधव यांची खरं तर सुरुवात स्वर्गीय अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली झाली. त्याही काळामध्ये संघटनेचा एक पेपर होता, साप्ताहिक होतं, आणि ते साप्ताहिक वाढवण्यासाठी आणि ते साप्ताहिक राज्यभर पोहोचवण्यासाठी भारत जाधव यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. साप्ताहिक आपला छावा म्हणून त्यावेळेस संघटनेच्या बातम्या वर्तमानपत्र छापायचे नाहीत, कारण अण्णासाहेबांचे स्टेटमेंटच असे होते की ते लिहायला सुद्धा जड जायचं. त्यामुळे जे काय छापायचं आणि जे काय लोकांपर्यंत पोहोचवायचं ते आपापल्या पेपरच्या माध्यमातून राज्यभर पोहोचवण्याचं काम भारत जाधव यांच्या सारख्या सहकार्याने अण्णासाहेबांच्या कार्यकाळात केलेलं आहे. आणि मगाशी सूत्रसंचालकांनी सांगितलं की 12 वर्षाचा तप आहे. खरं तर हा 12 वर्षाचा तप आहे, संघर्षाचा काळ आहे. पण भारत जाधव इथं टिकून का राहिले तुम्हाला सांगतो. ते अण्णासाहेब जावळे या विद्यापीठात तयार झालेला कार्यकर्ता आहे. आणि आम्हीच नाही तर या ठिकाणी संतोष दगडे पाटील आहेत, माधवदादा गंभीरे आहेत, बरेच कार्यकर्ते या ठिकाणी माझे सहकारी लातूरचे जिल्हाध्यक्ष दीपक नरवडे आहेत, बरेच कार्यकर्ते त्यांचा सहवास अण्णासाहेबाचा लाभल्यामुळे आम्ही असे भाजून एक भट्टीत जशी वीट तयार होते भाजून, तसा एक एक कार्यकर्ता या संघटनेच्या माध्यमातून तयार झालेला आहे. आणि त्यांचा कार्यकर्ता म्हणल्याच्या नंतर मगाची आमची दीपक सूळ साहेबांची आणि माझी चर्चा सुरू होती. अण्णासाहेब असते तर महाराष्ट्रात चित्र प्रचंड मोठं राहिलं असतं, वेगळं राहिलं असतं, कदाचित कदाचित समाजाला न्याय केव्हाच मिळाला असता. कालचा आमच्यावरचा जो हल्ला होता त्या हल्ल्यात सुद्धा वेगळं प्रतिउत्तर मिळालं असतं.
परंतु लोकशाही मानणारे कार्यकर्ते आम्ही आहोत आणि ज्या कालच्या हल्ल्यामध्ये ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं, माझ्या पाठीशी ताकदीनं उभा राहिले. लातूर तर संपूर्ण संपूर्ण सर्वपक्षीय लोक या हल्ल्याच्या निषेधात उतरले. धाराशिव असतील, मराठवाड्यातले सगळे जिल्हे, इतर उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांनी त्या हल्ल्याचा निषेध केला आणि ताकदीनं शेतकऱ्यांच्या पोरांच्या पाठीशी उभा राहिले. विनायकराव पाटील साहेब मला घटना घडल्या घडल्या दुसऱ्या दिवशीच मला भेटायला हॉस्पिटलला आणि आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी शहर बंद करून त्याचा निषेध केला. परंतु या घटना अलीकडच्या काळात खूप घडत चालल्या, कारण विरोधी पक्ष संपवून टाकला सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधी पक्षाचं काम करणाऱ्या चळवळी ज्या आहेत त्या चळवळीवरती हल्ले सुरू केले. त्यामुळं आता आपल्याला सगळ्याला एकत्रित व्हावं लागणार आहे आणि विरोधी पक्षाची भूमिका आम्ही बाहेरून का असेना पण रस्त्यावरची लढाई लढायला तयार आहोत. तुम्ही सभागृहात आहात, घाडगे साहेबांचा सुद्धा मला त्या दिवशी फोन आला होता. म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला एक होऊन पुन्हा एकदा जनमानसांचा आवाज या राज्यामध्ये बुलंद करायचा आहे. आज शिवरत्न पुरस्कार वितरणाच्या माध्यमातून आपण या व्यासपीठावर एकत्रित आलो, त्याबद्दल भारत जाधव यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमची सगळ्यांची आता क्षमा मागून, कारण मला आता जायचं मुखेडला. मुखेडला झाला तिथं लेंडी प्रकल्पातून पाणी सगळं 2-3 गावात शिरल्यामुळं जवळपास 500 जनावरं वाहून गेले आणि 12 लोक मृत्युमुखी पडलेत. त्यामुळं मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची क्षमा मागून आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व उपस्थितांची क्षमा मागून मी पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी तुमच्या आदेशानं म्हणायला हरकत नाही, कारण मला जाणं गरजेचं आहे. मी तिथं 3चा टाईम दिलेला आहे, त्यामुळं मी क्षमा मागून पुढच्या कार्यक्रमाला निघतो. आणि पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी बोलवलात, मान सन्मान दिलात. पुन्हा एकदा छावा संघटनेच्या आणि अण्णासाहेब जावळे पाटलांच्या आठवणींना उजाळा देण्याच्या संदर्भात या ठिकाणी या व्यासपीठावरून संधी मिळाली, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.